जोश जल्लोषात तुफान गर्दीने देवघाटमध्ये जयश्रीताईच्या समर्थनासाठी उफाळला जनसागर. अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हा आवाज विधानसभेत पोचणार. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांचा झंझावाती प्रचार दौरा सुरू आहे. आज देऊळघाट येथे जयश्रीताई शेळके यांच्या समर्थनासाठी जनसागर उसळला आणि शेतकरी, कष्टकरी, सुशिक्षित बेरोजगार युवकांची प्रश्न मार्गी लावण्यासाठी जयश्रीताई शेळके यांना विधानसभेत पाठविण्यासाठी त्यांचा हात बळकट करण्यासाठी देऊळघाटमध्ये अलोट अशी गर्दी बघायला मिळाली. यावेळी महाविकास आघाडीचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.